सरकार 4849 एकर जमीन शेतकऱ्यांना परत करण्यात येणार आहे. तर महसूल विभागाच्या या निर्णयाचा राज्यातील 963 शेतकऱ्यांना फायदा होणार आहे.
शेतकरी बंधूंनो, आज राज्याच्या मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीमध्ये एक निर्णय घेण्यात आलेला आहे आणि आकारी पड जमिनी म्हणजेच ज्या जमिनी शेतकऱ्यांनी महसूल कर न भरल्याने सरकार जमा जमा झाल्या होत्या, अशा अकारी पड जमिनी जे जवळपास 4849 एकर जमिनी शासनाने शेतकऱ्यांना परत दिल्या आहेत. महाराष्ट्र जमीन संहिताचा जो कायदा आहे 1966चा, त्यानुसार महसूल कर न भरल्यामुळे शेतकऱ्यांकडून शासनाने जमीन ताब्यात घेतल्या होत्या. परंतु या जमिनी आता जो काही त्याचा रेव्हेन्यू आहे म्हणजे 25% कर भरून त्या जमिनी या शेतकऱ्यांना परत मिळणार आहेत.
अकारी पड जमिनी हा जो एक आपल्या इकडे जमिनींचा प्रकार आहे, जुन्या काळामध्ये महसूल न भरल्यामुळे जमिनीचा त्या जमिनी सरकारने आपल्या नावाने केलेल्या आहेत किंवा त्याला आकारी पड जमीन म्हणून त्या ठिकाणी त्याचं डेझिग्नेशन केलेलं आहे. त्यामुळे त्या क्लास 2च्या जमिनी झालेल्या आहेत. आजही शेतकरी स्वतःच त्या जमिनी वाहतात. त्या काळात कदाचित दुष्काळ असल्यामुळे 40 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी ते त्याचा शेतसारा भरू शकले नाहीत किंवा महसुली देणी देऊ शकले नाहीत. आता त्या जमिनींची किंमतही वाढली आहे. त्या जमिनी क्लास 1मध्ये म्हणजे त्यांच्याच नावाने करता येतील.